जयभिम. मी vishwanath pawar. आज 6 डिसेंबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. चैत्यभूमी या ठिकाणी लाखोंच्याच नव्हे तर करोडोंच्या संख्येनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येत असतात. वेगवेगळ्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांच्या हा विचार आपली माणसं घराघरात घेऊन जात असतात. अनेक कार्यकर्ते या चैत्यभूमीच्या परिसरामध्ये चांगल्या प्रकारची व्यवस्था ठेवतात, सेवा देण्याचं कार्य करतात. आता या ठिकाणी ही जी तरुण मंडळी दिसत आहेत, ती तरुण मंडळी इथला सांडलेला कचरा उचलण्याचा प्रयत्न देखील करतायत. अतिशय स्तुत्य उपक्रम. अनेक पुस्तकांचे या ठिकाणी स्टॉल आहेत. हे शिवाजी पार्कचं मैदान त्या साईडला आहे, तिकडे अनेक पुस्तकांचे स्टॉल आहेत. पुस्तकं, बाबासाहेबांच्या विचाराची पुस्तकं ही सारी जनता आपापल्या घरात घेऊन जात असते. अनेक वेगवेगळे उपक्रम, आरोग्य असतील, पुस्तक विक्रीचे असतील, धम्मप्रसाराचे असतील, ते सगळे या चैत्यभूमीच्या परिसरात राबवले जातात. अनेक देश विदेशातून बाबासाहेबांचे अनुयायी या ठिकाणी येत असतात. खूप प्रेरणादायी हा अभिवादनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. आदरणीय शिंदे सर हे देखील या ठिकाणी आलेले आहेत. काका इकडे या. काका, आपण कुठून आलेला आहेत? नाव सांगा आपलं.
मी नालासोपारावरून आलो आहे.
नालासोपारा.
गौतम बुद्धाची भूमी.
आपलं नाव काय?
माझं नाव गौतम लक्ष्मण सुर्वे.
ओके. कधीपासून आपण या परिसरात येतात बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी?
आम्ही तर माझा जन्म झाला आहे 56मध्ये. ते 56 जन्म झाल्यानंतर मी ज्या काळाला लागलं त्या बाबासाहेबांचे दर्शनाला येत राहतो.
काय आपण तरुणांना संदेश देऊ इच्छिता?
तंतुरांना हे सांगते आहे की बाबासाहेबांचे विचार लोकांपुढे पोचवा, शिका आणि संघटन व्हा आणि संघर्ष करा.
अतिशय चांगला संदेश बाबांनी या वयात त्यांना त्यांची प्रकृती पाहिल्यानंतर ते मला वाटतं तंदुरुस्त आहेत असं वाटत नाही, तरी पण बाबासाहेब आंबेडकरांवरची ती निष्ठा त्यांना गप्प बसू देत नाही, घरात स्वस्थ बसू देत नाही. ते बाबासाहेब आंबेडकरांना याही म्हणजे त्यांचं दौर्बल्य जसं असलं, म्हातारपण जरी असलं तरी अशा अवस्थेत बाबा इथपर्यंत पोहोचलेले आहेत. बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या मुक्तीदात्याला अभिवादन करण्यासाठी. जय भीम बाबा, आपण आलात.
जय भीम, जय भीम.
जय भीम, जय भीम.